नमस्कार मित्रांनो, माझं नाव ओमकार आणि तुमचं चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि माझ्यासोबत आहे आज कोण भावा?
M H group from Badlapur.
M H group आहेत सगळे. ताई कशात, कसं वाटतंय? छान वाटतंय.
हे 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 पण दाखव.
व्लॉग मध्ये तुम्ही दिसाल आमच्या, तर इथे बघा आणि बोला कसं वाटतंय तुम्हाला? छान वाटतंय का? अजून पुढे मेंबर्स आहेत ते तुम्हाला दाखवतो. आणि चॅनलला बघा, आम्ही आज चाललोय एक धबधब्यावर, एक सिक्रेट असा धबधबा जो कोणी अजून रिव्हील केलेला नाहीये. हे बघा कसं जावं लागतं. <laughs> आता इथनं जायचं कसं, हा मोठा टास्क आहे, पण ठीक आहे. अरे बापरे बापरे, ओ आह
ए ओम बॅग पकड.
गेली ती बाटली, बाटली ती ती बाटली. बघा असं टास्क आहे आमच्या इथे, तर खूप मोठं टास्क आहे हा. बघा हा आता कसा येणार आहे बघूया. ओके आला आला, हळूहळू. आणि तुषार, हा तुषार आहे. हाय तुषार भाऊ, काय हाय बी काय करतच नाहीस काय?
हे चप्पल माझी गायब नाही.
अरे चालू आहे युट्यूब, इकडे बघ.
अरे हे कसं पॅक आहे सगळे? अरे सगळं पॅक आहे राजे, हे बघ हे बघ.
ओके ठीक आहे, पण नाव तरी सांगशील ना?
हा तुषार नाव माझं.
<laughs> ठीक आहे चला मग. हा ठीक आहे. आता हे जे आहेत हे जे आहेत ते दुसरे मेंबर्स आहेत.
दे एक बॉटल पकडतो.
आणि <laughs> ए तुम्ही कुठे चालले
काय माहिती आतापर्यंत जिवंत राहू की नाही ते पण नाही माहिती.
माहित नाही?
Hidden hidden waterfall, hidden waterfall.
Hidden. तर ही एक आहे, तुझं नाव काय?
शेती दाखव, शेती दाखव.
अगं तुझं नाव काय?
अकृती क्री
एक कृती,
लड्डू सरळ रस्ता.
अकृतिका. खूप टफ आहे ना. आणि हा माझा मित्र कोण?
आदित्य
आदित्य भाऊ. आणि हे दोघं अननोन आहेत जे आपल्याला मधीच जॉईन झालेत. हे कोण आहेत ते मला माहित नाही. फेस दाखवाल का? रिव्हील कराल का? तसं पण येणार तुमचा फेस. हे बघा इथे छान असं हे असं धबधबा आहे छोटासा. हे बघा आला फेस. तर काय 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 म्हणतोस? अच्छा ठीक आहे. तर आम्ही भेटतो. माणसं पडतायत काय? अरे तो, अरे यार मिस झालं मग मला. चॉकलेटची नदी बघा.
अरे काय ते खाज खाज येते.
आणि मी आता हे तुम्हाला आता तिकडे धबधब्याकडे जातो आणि तुम्हाला दाखवतो की तिकडे कसा धबधबा. ठीक आहे. अरे बापरे, आता हे लोक कसे जाणार? हा मोठा खूप मोठा टास्क आहे. हे घे बाबा, थांबा थांबा तुम्ही.
रुक भाई, हाँ चलो आ जाओ. हाँ ये देखो, ये देखो, ये देखो कैसा आ रहे. हाँ वाह, हाथ तो मैं दूंगा नहीं, जानबूझकर दूंगा नहीं. हाँ आ गए आ गए. ये देखो अभी ये मेरा दोस्त कैसे आते हैं देखते.
अरे त्याचा वजन जास्त तो नाही जात भाऊ.
बघू कोण पडलं तर मजाच येणार आहे, कोण पडलं तर मजाच येणार आहे. पड ना भाई, पड ना.
एक तो पहले से गाड़ी पड़ी हुई है.
इसी वजह से देख रहा हूँ ये गिर जाता है.
घेतले.
ये देखो, अरे बाप रे, ये इसका बनाना पड़ेगा, ये थोड़ा ये हो गया.
क्या हो गया है?
ए थांब थांब थांबा थांबा, मोबाईल घ्या त्यांच्याकडचे, मोबाईल घ्या सगळे आधी. आले आले आले, सिंपल आले.
दादी ते गेला ते गेला भाऊ.
अरे चलो इधर से कुछ काटेगा वाटेगा.
चलो रे चलो. तर सुखरूप आम्ही आलेलो आहोत तो छोटासा झरा पार करून.
आलेलं सुखरूप आहे.
आणि हे पण आल्यात, पण हे इझी आल्यात कसं काय माहिती. मला वाटतं ह्यांना एक्सपिरियन्स आहे या जंगलात फिरायचा आणि जंगलामध्ये एक्सप्लोर करायचा, माहीत नाही. पण हे गड किल्ले पण फिरलेले आहेत असं मला दिसून येत आहे याच्यावरून. हे बघा, चला. <laughs> आणि आपल्याला ते तेव्हा तिकडे दिसतंय ना, ते तिकडे जायचं आहे. आणि हे बघा, हाय प्रतीक. काय बोलशील रवी?
मी काय बोलतो, आता एवढं लांबून आपण आलोय, आता इथे एन्जॉय करण्याचा दिवस आहे आपला.
हा बरोबर
आज आपल्याला फुल डे भेटलाय, ते आपण बरोबर आपण एन्जॉय करणार, आपण आज एन्जॉय करणार.
बरोबर, हम्म बरोबर
त्याच्यासाठी आपण सगळे आपले कामाचा ग्रुप आहे, त्यासाठी आपण सगळे इथे एन्जॉय करण्यासाठी आलोय.
बरोबर बरोबर, हम्म हम्म
आपण आता वरती जाणार, इथपर्यंत आपण आलोय. आता इथून थोडंसं वरती बाकी आहे, थोडंसं वरती बाकी आहे, तिथं आपण जाणार, तिथं आपण फुल एन्जॉय करणार.
हम्म बरोबर
त्यासाठी आपण व्हिडिओ अजून बनवणार आम्ही व्हिडिओ, त्यासाठी परफेक्टली एकदम बस लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सगळं करा.
बरोबर. इथे बोला. चालेल चालेल,
ओके, thanks.
चला मग तुम्हाला मी दाखवतो वर काय आहे ते डायरेक्ट आता. तर इथे बघा रोड, डेंजर असा रोड आहे बघा. रोड म्हणतोय सॉरी, पायवाट आहे. आणि आम्ही चाललोय इथून.
हाँ मैं वही सोच के आया.
इथं थांब, आम्ही असतो दाखवली खाली जाऊ आपण.
होय.
पाय बरोबर.
ओ, ओ, ओ. अजून वीस मिनिट, सॉरी अजून मला वाटतं आम्हाला एक तास पुढे जायचं आहे.
अरे हलकं चल ना. किती लांब आहे अजून?
आणि बघू आता जाऊ शकतो की नाही आम्ही. खूप मोठे पायवाट आहेत आणि <laughs>
त्याला बिर्याणी देऊ नका.
दाखवतो तुम्हाला पुढचा रस्ता.
अरे पानी का बॉटल लिया ना. हा क्या क्या बोल, आजा ए आजा ए भाई. हा? जावा हो जावा, पुढे जावा ना, जायचंच आहे कोणाला कोणाला तरी. अरे
मी पितो स्टिंग, होणार जिंग.
आता आता हे कसे जातात बघूया. खाली
मी ते कोणतं गाणं? मी पितो स्टिंग, होणार जिंग.
देऊन टाक. ते हा थांबा, कोलीगत धोका, थांबा मला जाऊ दे.
गोली गोली का धोका फुलत फुलत कमान ते.
धर, मी जातो. आता खूप टफ आहे आता जाणं, पण जावं लागेल.
Adventure on point baby.
हे घे, चालूच ठेव. हाँ अभी ये आएगा इधर से.
ओ भैया मेरे को लेके चलो अरे बॅग है मेरे.
ये देखो कैसा है, ये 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 सावकाश है बाबा. इधर आने के लिए आपको बहुत कष्ट लगेंगे. अरे भाई मला हो खाली आहे ते, डीप आहे.
एवढा गेला.
बापरे, आता कॅमेरा बंद करतो, नाही तर मला जमणार नाही शूट करायला. हे बघा ती कंडिशन बघा, हे बघा दिसतंय. अशा प्रकारे आम्ही जेवण केलं आणि नको टच नको करू. काय कसा होता प्रवास तुझा, कसं वाटलं तुला? हे अरे विचारतोय, कैसा लागा जरा बरं वाटलं, बरं वाटलं.
अच्छा अच्छा. हा हा, बरं वाटलं, बरं वाटलं, बरं वाटलं.
हा तिकडे दाखला. ठीक आहे, जेवण झालेलं आहे मस्तपैकी आणि आम्ही जेवण आणलं. काय तुम्हाला दाखवतो थोडक्यात जेवण. हे बघा बिर्याणी. हा मित्रांनो,
युट्यूब चॅनेल आहे त्याचा, युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा.
युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि हे बघा, आणि खाली पण धबधबा आहे आणि छान वाटतंय.
त्या मातीने हात धुवून.
बस आता खालचा नजारा तुम्हाला दाखवतोय. तर अशा प्रकारे हा धबधबा आहे, हा बघा, बघू शकता तुम्ही, वर आहे, वर पूर्ण आहे. आणि नक्की या आणि विजिट करा इकडे बदलापूरला.